यॉर्कमधील हा किल्ला आहे पहा, खूप जुना, अगदी समुद्र काठावरती. किती सुंदर आहे पहा हे व्हाईट आणि ग्रीन. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत इंग्लंडच्या नॉर्थ सिटीमध्ये. मंडळी, हा आहे इंग्लंडमधल्या यॉर्क सिटीमधला लॅम्बारो. लॅम्बारो नावाचं हे ठिकाण आहे. इथला हा लाईट हाऊस आहे. इथे हे हे लाईट हाऊस आहे. समुद्रजवळ असल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे, हे सिग्नलसाठी हे लाईट हाऊस उभारलं जातं. तर हा फ्लिम्बारो लाईट हाऊस याला म्हणतात. लंडनच्या धगधग धगधगत्या वातावरणापासून, धगधगत्या जीवनापासून, वातावरणापासून आपण खूप लांब आलेलो आहोत निसर्गाच्या सानिध्यात. हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंग्लंडचं इंग्लंडमधलं मोस्ट ब्युटिफुल सिटी आहे यॉर्क. यॉर्कमध्ये अजून आपण गेलेलो नाही आहे, तरी ते स्कारबरो नावाचं हे ठिकाण आहे. त्याच्यापासून तिथे आपण उतरलेलो आहोत आणि तिथून आपण हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. मी तुम्हाला अजून एक छानसा व्ह्यू दाखवते. हे पहा, निसर्ग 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 निसर्ग, निसर्गापेक्षा सुंदर काय आहे सांगा. इतकं सुंदर, जिकडे पाहाल तिकडे ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी, हिरवं हिरवं हिरवंगार. आणि लांब तिकडे ते तुम्हाला येलो कलरचं दिसतंय ना, ते येलो कलरची फुलं आहेत. समुद्राच्या दिशेने आपण चालत निघालेलो आहोत. छान अशा अशा थंड थंड अशी हवा येते, थंडगार हवा, लाटांचा आवाज येतोय समुद्राच्या. आणि all over the atmosphere is incredible, so amazing. So far हे जे निसर्गाचं चित्र तुम्ही बघताय ते इतकं इतकं सुंदर आहे की ते कॅमेऱ्यामधून तुम्हाला इतकं सुंदर दिसतंय की नाही माहिती नाही, पण प्रत्यक्ष डोळ्याला इतकं आल्हाददायक आणि इतकं सुंदर ते वाटतंय की काय मी तुम्हाला सांगू, इतकं सुंदर वाटतंय हे, मस्त. फ्लॅम्बारो ट्रॅक बीकर नावाचं हे प्लेस आहे. तर सुरुवातीला आपण पाहिलेलं होतं की लाईट हाऊस इथे होतं. हे पहा, माझ्या पाठीमागे लाईट हाऊस आहे.
इथे दिसते का, हे लाईट हाऊस आहे आणि समुद्रकिनारी आपण आलेलो आहोत. आणि हा समुद्रकिनारा इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे की हे पहा, हे पाठीमागचं जे हे हा जो काय खडक आहे तो हे किती सुंदर आहे पहा. हे व्हाईट आणि ग्रीन इतकं सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर खाली जर तुम्ही पाहाल तर खूप असे सेल्स आहेत, सेल मासे आहेत. आणि खाली आहे ती छोटीशी अशी दरी आहे आणि पूर्ण अशी ग्रीनरी आहे. त्या इतक्या अशा सुंदरशा प्लेसला आपण आज भेट देत आहोत. आणि सो फार योर्कचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ब्युटिफुल बाराव्या शतकातलं हे चर्च आहे,
It's same, isn't it?
Beverly Abbey. Beverly Abbey म्हणतात ह्याला. जसं आपल्याकडे वेस्टमिनिस्टर ॲबे आहे तसं हे बेवली ॲबे आहे. यॉर्कमधील हा किल्ला आहे पहा, खूप जुना, अगदी समुद्र काठावरती. तोच पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत. Oh, look at beautiful castle. Oh, because if you come by car then you can, you know, you can use this.
Yeah, the coach can come here. Yeah.
Hmm.
See, coach.
You should have taken us here instead.
Yeah.
બસ ચલ પીછી બીજી આ કરતા.
અહીંયા તો સાવ નજીક છે. એ અહીંયાથી વટાય છે. અહીંયા થોડીક પાંચ દસ મિનિટ સ્ટોપ કર્યું હોય તો.
હમ.
तर हा आहे Scarborough Castle.
એ તો આ ઉતારા
Oh my God, close થઈ ગયું છે. ફાઈવ ઓ ક્લોક થઈ ગયું.
યુટ્યુબર થઈ ગયા એ.
Oh, five.
Close થઈ
Close.
Oh, they're closed.
ગયું. Five O clock થઈ ગયું.
Oh, five o'clock close.
Oh no.
Oh, that's our bad luck. Castle is closed, but
Oh no. Daily it's ten to five and tomorrow is what? Tomorrow you can come, Lalita. No.
yeah, ten to five.
Tomorrow they are going yo.
ते कासल आहे, ते आपलं हॉटेल आहे आणि हा समुद्रकिनारा.